नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीचा प्रवासमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन शेतीसाठी. आपण मका पिकावर जे तणनाशक मारतो, तर मका पिकाला कोणकोणते तणनाशक मारल्या जातात किंवा वापरल्या जातात याबद्दल मी माहिती देणार आहे मित्रांनो. चला तर आपलं बघू शकता, आपल्या शेतामध्ये अशा प्रकारे तणनाशक उगलेले आहे, मोहरी हे बघा, काँग्रेस पण. यासाठी कोणतं प्रोडक्ट तणनाशकचा हे राहील की आपलं तणनाशक नष्ट होईल, तण नष्ट होईल त्यासाठी मित्रांनो. तर तणनाशक मारण्याच्या अगोदर सर्वप्रथम मित्रांनो आपले जे मका पीक असतं त्याला आपण ओलं करणं म्हणजेच पाणी देणं महत्त्वाचं आहे. कारण पाणी जर दिलं नाही तर तणांना तणनाशकचा जो प्रभाव असतो तो कमी होतो, म्हणजे तुम्हाला रिझल्ट पाहिजे तसा हवा दिसणार नाही. चला तर मित्रांनो, आपण कोणते प्रोडक्ट वापरतोय याबद्दल मी माहिती देतो. मित्रांनो, आपण आणलेलं आहे, बघू शकता बी एस एफ कंपनीचं टेंजर आणलेलं आहे मित्रांनो आपण. आणि सर्वप्रथम टाकून व्यवस्थित सर्वप्रथम हे जी छोटी बाटली असते हिला व्यवस्थित टाकून हिचं जे पाणी आहे ते सर्व पाणी या अगोदर बाटलीचं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर हे जे पाणी आहे याच्यात असं एकदम, त्यानंतर जे पुढे अल्ट्राजिंग असते मित्रांनो, हे अल्ट्राजिंग आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. अल्ट्राजिंग मिक्स केल्यानंतर पूर्णपणे असं मिक्स.